नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण किल्ले panhalgad इथे आलो आहोत. panhalgad किल्ल्याचे अंतर हे कोल्हापूरपासून सुमारे वीस किलोमीटर इतके आहे आणि महाराष्ट्र प्रशासनाच्या बसेसने तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण किल्ले panhalgad याचा इतिहास आणि इथली महत्त्वाची स्थळे यांना भेट देणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्याची सूत्रे ह्याच किल्ल्यावरनं हाती घेतली होती. तर मित्रांनो, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली शिवाजी महाराज यांनी अफजल खानचा वध करून प्रतापगड हस्तगत केला होता आणि त्याच्या नेमक्या अठरा दिवसाने म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली महाराजांनी panhalgad हस्तगत केला होता. तर मित्रांनो, दोन मार्च सोळाशे साठ साली सिद्धी जोहरचा वेढा ह्याच किल्ल्यास पडला होता आणि सुमारे चाळीस हजार सैन्यासोबत घेऊन त्याने हा पन्हाळगडाला वेढा दिला होता. पुढे सतराशे दहामध्ये panhalgad किल्ला हा कोल्हापूरची राजधानी झाला होता आणि पुढे अठराशे चौवेचाळीस साली हा किल्ला ब्रिटिशांनी हस्तगत केला होता. तर मित्रांनो, आपण आता panhalgad किल्ल्यावर तीन दरवाजा इथे आलो आहोत. नावाप्रमाणे तीन दरवाजा म्हणजे इथे तीन दरवाजे आहे आणि panhalgad किल्ल्यामध्ये आतमध्ये शिरण्यासाठी हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तर मित्रांनो, आपण आता अंधार बावडी इथे आलो आहोत. ही एक तीन कमानाची विहीर आहे. विहिरीमध्ये खाली उतरण्यासाठी ह्या पायऱ्या बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, अंधार बावडी ही एक बावडी नसून किल्ल्यामध्ये असणाऱ्या एक किल्ल्यासारखी आहे आणि त्या काळी येथील पाण्याचा उपयोग प्यायसाठी होत आलेला असावा. तर अंधार बावडीच्या वर जाण्यासाठी एक चोर दरवाजासारखी वाट आहे, जिथं तुम्ही या विहिरीच्या वर जाऊन सुद्धा इकडे बघू शकता.
अंधारबावडीला भेट दिल्यानंतर डावीकडे एक रस्ता गेला आहे, तर तिथनं दीड ते दोन किलोमीटर गेल्यावर पराशर गुहा, तुपाची तुपाची विहीर आणि पावनगड याला आपण भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आपण आता पराशर गुहा इकडे आलो आहोत. तर अंधार बावडीकडनं डावीकडे एक रस्ता गेला आहे, जो जवळपास एक एक किलोमीटर अंतर चालून गेल्यावर पराशर गुहा इकडे येतो. पराशर गुहा ही प्राचीन कालची गुहा आहे. आणि तर मित्रांनो, अगस्त्य ऋषीच्या आज्ञेने पराशर मुनींनी इथे तपश्चर्या केली होती. या गुहेला लॉक लावण्यात आले आहे, त्यामुळे आतमध्ये आपण बघू शकत नाही. तर मित्रांनो, आता आपण पावनगड इथे पोहोचलो आहोत. इथे तुम्ही तुपाची विहीर आणि महादेवाचे प्राचीन मंदिर बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता पावनगड इथे तुपाची विहीर इथे आलो आहोत. ह्या विहिरीमध्ये आधी तूप साठवलं जायचं. तुपाच्या औषधी गुणधर्मामुळे युद्धामध्ये किंवा युद्धाभ्यासामध्ये जर सैनिकांना काही जखमा झाल्या तर येथील तुपाचा औषध म्हणून उपयोग करण्यात यायचा. आणि ह्या तुपाच्या विहिरीजवळच प्राचीन काळचे शिवमंदिर आहे. अगदी कौशल्यरीतीने ह्या मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. याच जागी पावनगडावर चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी महादेव मंदिराजवळ सूचना फलक लावताना सुमारे चारशे सात तोफांचे गोळे सापडले आणि हे तोफांचे गोळे आता पुरातत्व खात्याकडे देण्यात आले आहे. तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की इतक्या मोठ्या संख्येमध्ये सुमारे चारशे सात हे शिवकालीन तोफेचे गोळे सापडण्यात आले आहे.
आता पन्हाळगडावर चालून चालून चक्क दमलोय मी. <laughs> सुमारे आठ ते नऊ किलोमीटर चालून झालं आहे माझं. आणि आधी मला वाटले की तीन दरवाजापासून पावनगडाचे अंतर हे केवळ दोन ते अडीच किलोमीटर आहे, पण तिथे गेल्यावर मला कळलं की हे अंतर सुमारे साडेतीन ते चार किलोमीटर आहे. म्हणजे जाण्यायेण्यासाठी तुम्हाला जवळपास सात किलोमीटर चालून जावे लागेल. आणि इथे येण्यासाठी काही साधनसुद्धा उपलब्ध नाही, जसं ऑटोज वगैरे, त्यामुळे एकटे इकडे येऊ नका. panhalgad हा अतिशय प-, अतिशय प्रचंड असा गड आहे आणि ह्या गडाची तटबंदी ही सात किलोमीटरमध्ये पसरली आहे. त्यामुळे जर तुम्हाला पन्हाळगडाला भेट द्या द्यायची असणार तर तुम्हाला पूर्ण दिवसच इथे द्यावा लागेल. शक्य होईल तितक्या लवकर इथे येण्याचा प्रयत्न करा. आपण आता अंबरखाना इथे आतमध्ये शिरणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता अंबरखाना इथे आलो आहोत. तर अंबर म्हणजे धान्य आणि खाना म्हणजे कोठार. तर हे त्या काळचे धान्याचे कोठार आहे. तुम्ही बघू शकता की हे ध-, हा अंबारखाना किती अवाढव्य आहे. ह्या अंबारखान्याचा विस्तार हा अवाढव्य आहे आणि सध्याच्या स्थितीमध्ये हा खाली आहे. त्यामुळे इथे आपण काही पण बोललो तर आपला आवाज इथे असा फिरला जातो, म्हणजे घुमतो. <laughs> आपला प्रतिध्वनी तुम्ही इथे स्पष्टपणे ऐकू शकता. एकोणीसशे साठ साली जेव्हा सिद्धी जौहरने पन्हाळा गडाला साडेचार महिन्याचा वेढा घातला होता, तेव्हा ह्याच अंबारखान्यातून अन्नधान्याची व्यवस्था व्हायची.
तर पन्हाळगडावर गंगा, यमुना आणि सरस्वती नावाची तीन मोठी धान्याची कोठारे आहे. त्यापैकी जे कोठार आपण आता बघत आहोत, गंगा कोठार, हे सगळ्यात मोठं आहे आणि याची क्षमता पंचवीस हजार खंडी इतकी धान्य साठवण्याची आहे. तर एक खंडी म्हणजे जवळपास तीनशे किलो इतकं होतं. तर याच्या यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की किती अवाढव्य असं ही धान्याची कोठी आहे. हे धान्याचे कोठार नसून त्या काळचा हा बालेकिल्लाच आहे. गंगा कोठीलगतच ही दुसरी कोठी आहे आणि इथे जायसाठी ह्या पायऱ्यासुद्धा आहे वरती. परंतु इथनं वरती जायसाठी पुरातत्व खात्यांकडनं आपल्याला परवानगी नाही आहे, त्यामुळे मी वरती जाणार नाही. तर ही दुसरी कोठार आहे धान्याचे. ह्या कोठाराचे नाव यमुना कोठार आहे आणि विजापुरी पद्धतीचे ह्या कोठाराचे बांधकाम आहे. आणि ही तिसरी आणि शेवटची धान्याची कोठार आहे. ह्या कोठाराचे नाव सरस्वती आहे. तर मित्रांनो, पन्हाळगडावर आल्यास अंबारखान्याला अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सगळ्यात आधी आपण भेट दिलेला धान्याचे कोठार होता, त्याचं नाव होतं गंगा. हे यमुना आणि हे सरस्वती. तर मित्रांनो, आपण आता अंबारखान्यानंतर सुमारे एक किलोमीटर चालून आल्यानंतर तबक उद्यानात आलो आहो. तर तबक उद्यानामध्ये आतमध्ये शिरताच तुम्हाला पहिला दरवाजा लागणार, ज्याचे नाव वाघ दरवाजा हे आहे. तर मित्रांनो, तबक उद्यान म्हणजे पन्हाळा गडाचाच एक पार्ट आहे, एक भाग आहे, ज्याला उद्यानामध्ये रूपांतरित करण्यात आले आहे. तर इथे आपल्याला काही एंट्री फीज लागणार आहे, तर चला बघूया आपण.
किती फीज आहे? पाच रुपये. पाच, ठीक. तर मित्रांनो, तबक उद्यानामध्ये आत शिरण्यासाठी केवळ पाच रुपये शुल्क आहे बारा वर्षाच्या वरील आणि बारा वर्षाच्या खाली मुलांसाठी केवळ दोन रुपये शुल्क आहे. तर उद्यानाची वेळ ही सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेसहापर्यंत आहे. तर मित्रांनो, हा रस्ता मॉर्निंग वॉक ट्रेककडे गेला आहे. तर ह्या उद्यानामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय दाट अशी झाडांची वस्ती आहे आणि इथे याच्या आधी मला असं वाटलं नव्हतं की इतकं छान हे उद्यान असणार, पण खरंच खूप छान उद्यान आहे आणि पन्हाळ्याला आल्यास नक्की भेट द्या ह्या उद्यानास. इकडे तुम्ही गडाची तटबंदी सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, सायलेन्स तबक उद्यान हे एक सायलेन्स झोन आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारचा इथे गोंधळ घालू नका आणि निसर्गाचा समतोल राखण्याची काळजी घ्या. तर हा वारणा परिसर वारणा परिसर निरीक्षण पॉईंट आहे. इथनं आपण वारणाचा परिसर बघू शकता. वारणा डेअरीचे नाव तुम्ही नक्कीच ऐकले असणार याची मला खात्री आहे. वाव, तर मित्रांनो बघू शकता, हा जो परिसर दिसत आहे हा वारणाचा परिसर आहे आणि खूप छान असा व्ह्यू पॉईंट आहे हा. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मन अगदी प्रसन्न झाले आहे. पन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती बघू शकता. सुरुवातीला हा चार दरवाजा आहे जो पन्हाळा किल्ल्याच्या पूर्वेकडे आहे. त्यानंतर हा नायकिनीचा सज्जा आहे, सज्जा कोठी, तिथनं वाघ दरवाजा जिथनं आपण आता आतमध्ये आलो आहोत. तिथनं दुतोंडी बुरुज आहे. पुढे गेल्यावर राज दिंडी मार्ग, अंबरखाना ज्याला आपण आता भेट देवली दिली तो अगदी किल्ल्याच्या मध्यस्थानी आहे. आणि किल्ल्याच्या पश्चिमेस तीन दरवाजा आणि अंधार बावडी आहे ज्यांनासुद्धा आपण भेट दिली आहे. आणि किल्ल्याच्या अगदी टोकाला पुसाटी बुरुज आहे. तर मित्रांनो, पन्हाळा किल्ल्याच्या प्रतिकृतीस भेट दिल्यास आपणास किल्ल्यावर कुठल्या कुठल्या गोष्टी कुठल्या भागास आहे याची कल्पना येईल.
छत्रपती संभाजीराजे जे होते, तर ह्या संभाजीराजांनी शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा राजकारभार सांभाळण्यासाठी संभाजीराजांनी सज्जा कोटीमध्ये ठेवलेलं होतं, नजरकैदेमध्ये.
हं, हं. हं, हं.
शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मुलग्याला लास्ट नजरकैदेमध्ये, नजर म्हणजे किल्ल्याच्या आतमध्ये फिरायचं सगळीकडं, किल्ला सोडून जायचं नाही कुठं.
नजर कैदेत ठेवलं होतं. हां हां. हं, हं.
एक त्यांची चाल होती ती. कारण का दिलेर खान, हा दिलेर खान जो होता, ह्या दिलेर खानाकडे संभाजीराजेंनी पाठवलेलं होतं त्यांच्या काही गुप्त रचना चालू आहेत ह्या वगैरे जाणून घेण्यासाठी.
महाराजांची. हां हां. हं, हं.
परत हा अटॅक करू नये, संभाजीराजांनी काही धोका होऊ नये म्हणून संभाजीराजांनी इथं आणलं सज्जाकोटीमध्ये आणि नजरकैदेमध्ये ठेवलेलं होतं.
हां हां. हां
लास्ट भेट शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला पन्हाळगडावरती सज्जाकोटी या पॉईंटला झालेली आहे. नऊवारी साडी असते, एवढा मोठा लांबीला तिरंगा झेंडा इथं फडकला जातो, सर्वात मोठा झेंडा असतो. तर या किल्ल्याची सुरुवात आहे कुठून? तुमच्या जकातनाक्यामध्ये खाली तिकीट घेतलं, लाल पावती घेतली, तिथून किल्ल्याला सुरुवात झाली.
हां हां. बरोबर आहे.
किल्ला बांधलाय भोजराजांनी दहाशे बावन्नमध्ये, अकराशे बारामध्ये पूर्ण केला.
बरोबर.
पन्हाळा बांधायला साठ वर्ष लागलेले होते.
हां हां.
<clears throat> हे किल्ल्याचं पूर्वीचं नाव आहे पन्नग आलय.
हं, हं.
पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर. नाग जमातींचे लोक या गडावरती इसवी सन पूर्व राज्य करायचे.
हं, हं.
नंतर देवगिरी किल्ल्याची यादव आली तर बाराशे आठमध्ये किल्ल्याचं नाव होतं पर्नाल दुर्ग आणि पर्नालका अशी दोन नाव होती.
हं, हं.
नंतर विजापूरचा आदिलशाह आला गडावरती आणि विजापूरच्या आदिलशहानं किल्ल्याला नाव ठेवलं शहानबी दुर्ग.
हं,
नंतर छत्रपती शिवाजीराजांनी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला हा किल्ला पहिल्यांदा जिंकलेला आहे. किल्ला जिंकायच्या आधी अठरा दिवस पाठीमागं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध केला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला हा किल्ला पहिल्यांदा जिंकलेला आहे.
बरोबर आहे. हं, हं. अठरा दिवसामध्येच.
हा लगेच अठरा दिवसात किल्ला जिंकला. त्यावेळेला सिद्धी जोहरचा वेढा पडला पन्हाळगडाला चाळीस हजार सैनिक घेऊन. त्याला शिवाजी महाराज इथं होते.
हं, हं.
गडावरती स संपूर्ण सगळं धान्यसाठा होता तो संपलेला होता सगळा. म्हणून शिवाजीराजांनी काय केले, स्वतःचा डुप्लिकेट बनवला. त्याचं नाव आहे शिवाकाशी.
शिवाकाशी.
त्या शिवाकाशीतल्या एका पालखीमध्ये बसवला आणि ती पालखी प्रतिशिवाई म्हणून पाठवण्यात आली फसवण्यासाठी. दुसऱ्या वाटेने छत्रपती शिवाजींची पालखी घेऊन बाजीप्रभू देशपांडे इथून निघून गेलते.
हं, हं. हं, हं.
त्यावेळेला घोडखिंड नावाची जी खिंड आहे पंच्याहत्तर किलोमीटर जाऊन अडवून धरली.
हं, हं.
राजेशने सांगण्यात आले की लाख मेले तर चालतील, कारण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
जगल्या पाहिजे.
विशाळगडला जाऊन पोचा पोचल्यानंतर काहीतरी खून दाखवा. शिवाजी महाराज पोचल्यानंतर तिथे पाच तोफांचे आवाज झाले.
हं, हं.
ते ऐकले बाजीप्रभू देशपांडेंनी आणि लढत असताना त्या खिंडीमध्ये प्राण सोडले. त्यांच्या रक्तानं ती पावन झाली म्हणून तिला पावनखिंड नाव पडलं.
हं, हं. पावनखिंड.
चालत जाण्यासाठी तीन दिवसाचा प्रवास आहे पावनखिंडीपर्यंत पोहोचायला. त्या लोकांनी साडेसात तासामध्ये पालखी पोहोचवलेली होती.
हं, हं.
म्हणजे लोक तशी चालणारी होती म्हणून चालू शकलेली आहे.
हो का? साडेसहा तासात?
साडेसात तासात गेलेली होती, एका रात्रीमध्ये पार केला मला. म्हणजे लोक तशी चालणारी होती म्हणून तिथं पडून पोहोचवले.
माझ्या वाचनात आलं होतं की सोळा तास लागले म्हणून, नाही का?
नाही नाही सोळा तास नाही, एक एका रात्रीमध्ये गेलेले होते.
अरे बापरे!
हे लोक तशी चालणारी होती म्हणून तिथपर्यंत गेलेले आहेत.
हो ना.
नंतर हा किल्ला परत सिद्धी जोहरच्या ताब्यात आला तेरा वर्ष आणि तेरा वर्षानंतर घेतला परत एकदा शिवाजी महाराजांनी.
हं, हं.
साठ लोकांनी किल्ला जिंकून दिला. गनिमी कावा म्हणतात, कोंडोजी फर्जंद मार्फत.
कोंडाजी फन कोंडोजी फंद फर्जंद.
तो तीन दरवाजा मार्गे, तो तीन दरवाजा तुम्ही बघून आलात.
हां, हां. हां, हो.
तर प्रवेशद्वार आहे ते, त्या दरवाजामार्गे शिवाजी महाराजांनी किल्ला दुसऱ्यांदा जिंकलेला साठ लोकांनी.
हां, हां. हं, हं. हं, हं.
त्यावेळेला मधल्या चौकामध्ये एक हजार सोन्याची फुलं शिवाजी महाराजांच्या अंगावरती उधळून सत्कार केला दुसऱ्यांदा गडावरती आलेत म्हणून.
हो. हां, हां.
साल आहे नऊ मार्च सोळाशे त्र्याहत्तर.
हं, हं.
नंतर किल्ला <clears throat> ताब्यात आला शिवाजी महाराजांच्या.
हं, हं.
ती तिथून गेला. ज्या वेळेला ताब्यात आला त्यानंतर मग तो शेवटपर्यंत आपल्या ताब्यामध्ये राहिला होता सतराशे पाच पर्यंत. सतराशे पाचला <clears throat> Aurangzeb होता या गडावरती सतराशे सात पर्यंत.
हं, हं. हं, हं.
आणि सतराशे सात नंतर अठरा सतराशे आठ साली ताराराणी छत्रपती कोल्हापूर यांच्या ताब्यात आला.
बरोबर आहे. हां, हां.
ताराबाई राणी होत्या, मग तिने ताब्यात घेतला हा.
हं, हं.
तर चौऱ्याहत्तर वर्ष राजकारभार महाराजांची बायको, तर त्यांनी चौऱ्याहत्तर वर्ष राजकारभार इथून पाहिलेला आहे सर.
छत्रपती राजाराम महाराजांच्या हां, पत्नी.
तर त्यावेळेला राजधानी होती पन्हाळा.
बरोबर आहे.
आणि अठराशे चव्वेचाळीसला इंग्रज लोक या गडावरती आले.
इंग्रजांनी.
अठराशे चव्वेचाळीसला तो चार दरवाजा फोडला म्हणून त्यांच्या गाड्या येण्यासाठी तो रोड केलेला आहे इथपर्यंत.
बरोबर. हां, हां. बरोबर.
तो रोड आणला इथपर्यंत.
हां, हां.
त्यांचा डाकखाना होता सर, म्हणजे त्यांची मिटिंग वगैरे ते होत्या.
हं, हं. इथे आपण सज्जा कोठीमध्ये आतमध्ये जाऊ शकतो का?
ते छत्रपती सध्या आतमध्ये जायचं आहे. सध्या म्हणजे गॅलरी, कोठी म्हणजे इमारत.
हां, हां.
पूर्वीचं नाव सदरी महल, सदर म्हणजे बैठका.
ठीक आहे.
पहिला मधला नमाज पडण्याची जागा आदिलशाचं, दुसरा मधला शिवरायांची गुप्त मिटिंग आहे, तिसरा मधला वॉच पॉईंट आहे.
हां, हां. हां, हां.
ही जागा आहे नमाज पडण्याची जागा आदिलशाची.
हं, हं.
तिथं उर्दू भाषेमध्ये शिलालेख आहे.
हं.
पंधराशे चौतीस साल त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मकसूद आका इंजिनियर होता, त्यांनी बांधलेली इमारत आहे नमाज पडण्याची जागा.
हं, हं.
आणि ह्याच्यावरचा दुसरा मधला शिवाजींच्या गुप्त मिटिंगाचं ठिकाण.
समोर ज्योतिबाचं डोंगर आहे साहेब, ज्योतिबाचं मंदिर आहे, शेवटचा डोंगर तो.
हं, हं. हं, हं.
सतराशे तीस मध्ये बांधलेलं मंदिर आहे. ग्वाल्हेर संस्थानचे अध्यक्ष रानोजीराव शिंदे यांनी बांधलेलं मंदिर आहे.
हो का?
इकडल्या साईडचा डोंगर दिसतो पावनगड, ह्या किल्ल्याचा डुप्लिकेट किल्ला.
हां, हां.
स्वतः शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे. त्या ठिकाणी सात तुपाच्या विहिरी होत्या. तूप साठवायचं, जुनं तूप कुजवलं जायचं.
हां, बघ हां, बघून आलो मी ती तुपाची विहीर.
हा, कुजवलं जायचं आणि ते कुजवलेलं तूप सैनिकांना जखमा झाल्या तर आयुर्वेदिक औषध म्हणून वापर करायचे त्या ठिकाणी.
हां, हां.
हॅलो बघा साहेब, आता ज्या ठिकाणी आला तुम्ही, ह्याचं नाव आहे दुतोंडी बुरुज, दुतोंडी बुरुज म्हणतात त्याला.
हं, हं.
वॉच पॉईंट, श म्हणजे शत्रूवरती नजर ठेवायची, शत्रू कुठून गडावरती अटॅक करतात हे बघण्यासाठी जे बुरुज बांधले जातात त्यापैकी महत्त्वाचा बुरुज आहे दुतोंडी बुरुज म्हणून.
हं, हं.
एकोणीस पायऱ्याचा बुरुज आहे.
हं, हं.
ह्याच्यावरून जवळजवळ चाळीस किलोमीटर अंतर परिसर दिसतोय बघा, सगळा टोटल परिसर. एक ओपन साईड आहे इकडली सगळी <clears throat> या साईडनं.
हां, हां.
हे समोरचं मसाईचं पठार. आता जे रा तुम्हाला राजदिंडी मार्ग दाखवणार आहे तो पठाराचा जो भाग आहे तो तिथे जाऊन पोचतो.
ठीक आहे. हां, हां.
म्हणजे तो तो जो रोड आहे तो रोड त्या पठारावरती जातोय आणि त्या पठारावरनं शिवाजी महाराजांची पालखी विशाळगडाला पाठवली होती सर.
हं, हं.
जुलै महिन्याची बारा तारीख, बारा जुलै सोळाशे साठ शिवाजी महाराज इथून निघून गेले. तेरा जुलै सोळाशे साठला तिथं पोचलेले होते खिंडीमध्ये.
हं, हं. हं, हं.
तिथून विशाळगड बारा किलोमीटर पुढे आहे. बारा किलोमीटर पोचस तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे त्या ठिकाणी ते लढत होते खिंडीमध्ये.
बरोबर आहे. हां, हां.
तिथून मग त्यांचा मृत्यू झालेला आहे तेरा जुलै सोळाशे साठला.
साठ.
छत्रपती शिवाजीराजांची पालखी बारा जुलै सोळाशे साठ या दरवाजामार्गे त्र्यंबकरावजी भास्कर यांनी हा दरवाजा उघडला. इथले किल्लेदार होते, त्यांनी हा दरवाजा उघडल्यानंतर शिवाजी महाराजांची पालखी सहाशे सैनिकांनी इथून पालखी नेली होती.
हं, हं.
त्यांच्या संग पंचवीस भुई लोकं होती आणि पालखी उचलणारी लोकं म्हणतात त्याला.
हं, हं.
बाजीप्रभू देशपांडे, पुलाजी प्रभू, हैबतराव बांदल, संभाजी जाधव, विठोजी काटे, रावजी बांदल हे सगळ्या लोकांनी नेऊन बारा जुलै सोळाशे साठला ह्या रोडनं पालखी विशाळगडाला पाठवलेली आहे. याचं नाव आहे रा राजदिंडी मार्ग. दिंडी म्हणजे जाण्याचा मार्ग म्हणायचा, राजांची पालखी गेलेला मार्ग.
हं, हं.
आता फॉरेस्ट खात्याच्या अंडर आहे ते विभागून करून म्हणजे रुंदीकरण करून गार्डन तबक उद्यान याला जोडलेला रोड आहे.
हं, हं. हं, हं.
आता धनलक्ष्मी मंदिर बघितलं का ते?
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, पावनखिंडीचा जो संघर्ष होता तो इथून सुरू झाला होता आणि शिवरायांची पावले इथूनच बाहेर पडली होती.
एक हजार वर्षापूर्वीचा तलाव सर, भोजराजाच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे.
हो का? हां हां.
तो जर पन्नास ते साठ फूट खाली खोल आहे.
पन्नास साठ फूट.
हा खो खोल आहे हा.
हो का? पाणी पण स्वच्छ दिसत आहे.
हा, पाणी स्वच्छ आहे.
याचा उपयोग वगैरे होतो का काही आता ह्या पाण्याचा?
तर आता काय नाही, आता काय पिण्यासाठी वगैरे वापर करत नाहीत, धुण्यासाठी वगैरे वापर करतात.
नाही. हां
पूर्वीच्या काळी धुण्यासाठी न वापर करता पिण्यासाठी वापर करायचे.
हां हां.
बरोबर दिसते जाऊन येत बूट वगैरे काढून जाऊन या.
हां हां.
सोमेश्वराचं मंदिर
तर मित्रांनो, ह्याच मंदिराला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक लक्ष सोन सोनचाफ्यांची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली होती.
आतमध्ये जाऊन.
हां. हे तलाव अगदी प्राचीन तलाव आहे आणि सुमारे एक हजार वर्षापूर्वी राजा भोज यांनी ह्या तलावाची बांधणी केली होती. तर मित्रांनो, आता सोमेश्वर मंदिरानंतर आपण संभाजी महाराज मंदिर इथे आलो आहोत आणि हे मंदिर छत्रपती संभाजी महाराज यांना समर्पित आहे. सोमेश्वर मंदिरापासनं सुमारे तीनशे मीटर अंतरावर आहे. हे मंदिरसुद्धा हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम या मंदिरामध्ये पूर्ण करण्यात आले आहे आणि अगदी प्राचीन असे मंदिर आहे.
मित्रांनो, संभाजी छत्रपती संभाजी मंदिराचा सभामंडप हा अगदी बघण्यासारखा आहे.
जुन्या तोफा आहेत बघ.
तर इथे काही शिवकालीन तोफा ठेवल्या आहे, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. हे कशासाठी राहायचं आहे? दिवे लावायसाठी
दीप दीपमाळा दीपमाळा
दीपमाळा.
वरती नगारखाना, नगारखाना नगारा वाजवण्यात.
काय नगारखाना, नगारा वाजवण्यासाठी.
हो काय ते कोणी?
तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मंदिराच्या मागे प्राचीन काळची एक विहीर सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. ह्या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे ही अष्टकोनी विहीर आहे आणि आज सुद्धा या विहिरीमध्ये पाणी अगदी स्वच्छ आहे. इथे तुम्ही बघू शकता एक मोटर सुद्धा बसवली आहे. बहुतेक या पाण्याचा उपयोग आज सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी किंवा इतर कार्यासाठी होत आलेला आहे.
हा बोला की आपण.